नमस्कार मित्र हो, मी comrade Gangadhar Gaikwad, General Secretary, Centre of Indian Trade Union, Nanded जिल्हा कमिटी. उद्या दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी नांदेड महानगरपालिकेसमोर नांदेड शहरामध्ये जे पीडित पूरग्रस्त आहेत त्यांच्या वतीनं निदर्शने करण्यात येणार आहेत. सीटू संलग्न नांदेड जिल्हा मजदूर युनियनच्या वतीनं आमच्या अनेक सभासदांनी फॉर्म भरलेले आहेत. ज्या ज्या लोकांनी अर्ज केलेले आहेत त्या लोकांची 2,500 ते 3 हजारांची यादी आपण माननीय जिल्हाधिकारी, माननीय SDM, माननीय तहसीलदार आणि माननीय आयुक्त नावाशे मनपा नांदेड यांच्याकडे सादर केलेली आहे. त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी कार्यालयातले RDC माननीय किरण आंबेकर साहेबांनी पत्र देखील काढलेलं आहे. परंतु जे सर्वेक्षणामध्ये अनियमितता होत आहे, सरसकट सर्वांची नावं घेण्यात येत नाहीत. त्या अनुषंगाने सर्वांना नावं व्हेरिफिकेशन करण्यासाठी निदर्शने करण्यात येत आहेत आणि त्या निदर्शने आंदोलनामध्ये सर्व अर्ज केलेल्या, फॉर्म भरणाऱ्या आणि युनियनच्या जे हितचिंतक आहेत किंवा युनियनचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात येत आहे. दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी ठीक 12:30 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे नांदेड शहरातील पूरग्रस्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन CITU Nanded जिल्हा कमिटीच्या वतीने करण्यात येत आहे. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम. लाल सलाम.